मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळच्या 8:30 वाजल्यात. पंप घेऊन हो का रानात आलोय, कांदा फवारायच्या. ते ती लागवड केलेलं आहे. ते काय झाले, त्याच्यावर पिळकुट्याचा प्रादुर्भाव वाटतोय म्हणून फवारायच्या ते. मी चाललोय हेरी मोटर चालू कराय. आता पंप ठेवला इथं, म्हणलं यावं चालू करून, म्हणलं व्हिडिओ स्टार्ट करावं इथनंच लगेच. काय करता मित्रांनो, काहीतरी करावं लागते. चिखलात पाय घसरते ते माझं. कसा दिसतोय मी टकाटक मध्ये? कसे आहेत कांदा आपला? जंकी पंकी आहेत का नाही? मस्त झालेत. कालच्या धरणं ऊन पडलं इथे. आणि चाललोय मी असंच डिगी डिगी डिगीवर. अहो, आणि विशाल सरांचा कशाला फोन येते काय नाही. तर मी आता व्हिडिओ स्टार्ट केलाय जस्ट नावमध्ये. बघू आता बंद केल्यावर. फवारणी घ्यायची मित्रांनो आज ओके मध्ये. हो का, असं कांदा इथे दिसलं का? चाललोय म्हणलं तुम्हाला दावा. च्या पाणी झालं, विहिरीहून आंघोळ फिंगोळ करून आलो. म्हणलं जावा डिगी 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 डिगी. अहो, कॅमेरा हात लागला होता एवढ्यात. आणि हे आमच्या अण्णाचं कांदा इथं मस्तपैकी हाय इथं. जरा लय पाऊस झाल्यामुळं प्रादुर्भाव वाढलाय. काय थोडक्यात कमी झालाय आता, लय बी नाही तसं म्हणावं असं, पण बराच आहे. काय कुत्री बघतात आहे. कुत्री काय झाले काय माहिती, कुत्री भरपूर प्रमाणात भुकत आहेत. औ तो ऐकलं का तुम्ही? वा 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 वा, चालेल. हो का, असं झालंय कांद. दिसलं का तुम्हाला?
मस्त झालंय सगळं. आता जरा फटाकलंय ते बरं दिसतंय. हो. तुरी बघा आपल्या मित्रांनो, मस्त पैकी हो. तुम्ही म्हणता ना काय लय बोला नाही आज, कांदा बघत बघत आलो त्यामुळे बोललो नाही, घ्या समजून मित्रांनो. हे जवारीत बी मित्रांनो आपल्या पाणी होतं, पण मोटर चालू करतोय त्यामुळे गेले आठवून. रोज खालच्या धरणात करतोय डेली चालू. हो, असं कामधंदा करावं लागतं ते मित्रांनो सकाळ सकाळ. काय करता, लय डोक्याला ताप राव, काय सांगायसारखंच नाही. अवघड विषय म्हणा, सोप्पाच नव. आता हो का तुरीच्या मधला तर काँग्रेस किती वाढलाय बघा. हाला बी काकऱ्या पाळी हाणावं लागेल, पण आता चिकूल आहे सध्या तर काय करू शकत नाही, कोणच काय करू शकत नाही, मीच काय कोणच काय करू शकत नाही. आले पाणी लेवलला, चालू करतो. काय वायर शॉर्ट आहे वाटतं ते थोडी बहुतेक, दूर हाणतंय वरच्या अंगाला फ्युजत, म्हणजे मला वाटतं तुकडा पडलाय काय काय माहित. झाली मोटर चालू तशी, काय अडचण नाही. चरचर करते ती, जरा खोलून नीट करावं लागेल वाटतंय. बघू करू एक दोन दिवसात नीट, एक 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 नीट करू, काय अडचण नाही. सगळं रेगा रुपाला लाव जरा मस्तपैकी. आव. आणि मित्रांनो व्हिडिओ काढायचा एवढाच मुद्दा की परत टाईम भेटायचा नाही म्हणलं, काढून लगेच अपलोड करून टाकाव. आव, बाकीचं नाही काय विषय. सगळ्याच पिकाला भारी झाले, पण कसं आहे माहिती आहे का, लय बी होणं मग चुकीचं आहे काय म्हणायचं तुम्हाला. आणि आजचं काय नाही, आजचं वातावरण एवढंच आहे. मी काय काय झालंय, मी काय टी शर्ट बदलला नाही, म्हणलं आज फवारायचे खराबच होणार आहे इरीन तरी बी, मग दुसरा घालायच नको म्हणलं, हाच कालचाच उद्या खराब झाला तर काय अडचण नाही, त्यामुळं हाच वावला न चलो, काय अडचण नाही, लय टेन्शन नाही लेता मी, जे असन ते असन, काय लय डोक्यात घ्यायचं, काय म्हणायचं तुम्हाला. ज्वारी मस्त दिसते, तुम्हाला दिसते का बघू बरं, तेव्हा दिसते काकरेच काकरे दिसते, ज्वारी मस्त आहे आली, गडबड केली म्हणून नाही तर नसती, गडबड केली तर नसती आली. इथं काय बा ट्रॅक्टर शिरतोय मित्रांनो परत असल्या वावरांनी, आमच्या आधीच तालीची वावर इथे लावूनची, थोडक्यात वड्यावर राहणं काढलेली म्हणायचं आधीच्या आधी आमच्या माणसांनी, वड्या दुई काढल्या साईडने वावराला, त्यामुळे काय विषय खोल होतोय ना. आणि मित्रांनो अशा प्रकारे आहे सकाळचं नियोजन. आणि तुम्हाला काय सांगू आता तारा आणि काय होरा हानू, ऊन बी कडक झार पडलंय मस्तपैकी, काय नडायजोगं नाही. आणि अहो का ह्या तुरीचं शेंड खुललं नाहीत ह्या कडेचे, कसं एक शिवडी गेली. आणि हो का ही आता हो का ह्याचं कसं खुललं ते बुटकं राहिल्यात बघा, असा विषय झालाय. लगेच फरक धावतंय लगेच, विषय म्हणणं टॉपचा नात करते काय मध्ये. आणि मित्रांनो अशा प्रकारे झालंय सकाळचं वातावरण मस्त, पाण्याचा खळखळ खळखळ आवाज येतोय तिकडून, लय पाणी वाहतंय दिसतंय बहुतेक, मला वाटतंय वाहतंय लय मरणाचं. आणि सगळा विषय आहे, घरचं बी कामं झालेत आता आटपून, दसऱ्याचं नियोजन झालंय, काय नाही टाकाटक खटाखटमध्ये सगळं घेतो फवारणी, काय असन ते असन हो. आणि मित्रांनो अशा प्रकारे झालंय सगळं. आणि आमच्या अण्णाचं नानभाचं त्यांचं बी आहे फवारणीचं नियोजन, पण ती कधी करतात काय सांगता येत नाही, पण करते आणि ती बी एक दोन दिवसात त्यांचं बी चाललंय करायचं नियोजन. बघू आता सगळ्यांचं डिगी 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 चाललाय. मला तुरीला बी एक फवारणी घ्यावं वाटते, बघू तूर फवारू एक दोन दोन चार दिवसात. कसं आहे पावसातनं उलगाले एक फवारणी पाहिजेत कुठल्या पिकाला, काय म्हणायचं तुम्हाला, असा विषय आहे ना. जरा थोडे फवारणी घेतली म्हणजे थोडं खटाखट टाकाटक होतं जरा नियोजन, बाकीचं नाही काय. आणि मित्रांनो हाय असा विषय, बाकीचं काय नाही, थांबून बोलावं म्हणलं तुम्हाला. परत खाली गेले काम तर आहेच आपलं रोजचं चालूच आहे. आता पाया राहत्यान रानात लय दुर्दशा आहे हो का, पाय बघा आता कसे आहेत चकाचे. आणि तुम्हाला थोड्या वेळाने मी व्हिडिओ काढून ठेवतो, सायंकाळच्या भागात टाकतो मग बघा. लय परिस्थिती बेकार होती, काय सांगावं तुम्हाला.
पाय चिंता जिन. आणि हाय विषय असाच चाललाय. सकाळ सकाळ म्हणलं जावं वर, सगळी काम मलाच बघावं लागतं जरा मागं पुढं. बाबाकडं खाती दिल्यात सगळ्यांना आपापली, त्यामुळे लय डोकं लावायची गरज पडत नाही. आबाकडं गुराचं खाते नाही, त्यामुळं सगळ्यांना वायली वायली खाती, त्यामुळं काय अडचण नाही. काय म्हणायचे तुम्हाला, लय डोकं लाडवायची गरज नाही सगळ्याला. चला मित्रांनो, या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड आणि भेटू आपण सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.